गाव आहे. देवीचा कार्यक्रम असते तेव्हा मंदिरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत रेलचेल असते. कशासाठी? उपवास करून देवीला नमस्कार करण्यासाठी. पण सगळ्यात मोठी गोष्ट आपण विसरतो की पोषण किती महत्वाचं आहे. सुरुवातीला मला प्रथम मला तुम्हाला हेच सांगावंसं वाटते की सुरुवातीला मोदी सरकारनं पोषण सप्ताह सुरू केला. काही जणींना माहीतही नसेल, सात दिवस असे येतात आणि असे जातात, बरोबर आहे ना? माहित होतं का? तर हा पोषण सप्ताह सात दिवसाचा पहिल्यांदा सुरू केला, नंतर पंधरवडा सुरू केला, पोषण पंधरवडा का बरं सुरू केला? तर पोषण सप्ताहामध्ये जे कार्यक्रम राबवले गेले महिलांसाठी, मातांसाठी, गरोदर महिलांसाठी, मॅडमनी खूप सुंदर सांगितलं, मला खूप आवडलं त्यांचं की त्यांनी तुम्हाला आवाहन केलं की अंगणवाडी सेविका ज्या तुम्हाला घरी घरी जाऊन मार्गदर्शन करतात, तुम्हाला वारंवार कार्यक्रमाला येण्याबद्दल विनंती करतात, माहिती सांगतात, हे खरोखर.